आता इथं थांबवलं कशासाठी? निसर्गाचा आनंद घ्या तुम्ही, इथं फोटो काढा, काय करायचं ते करा, कळलं का? त्यासाठी.
असं आहे काय?
ते जरा उशीर इथं थांबवतात असं 5-1 मिनिटं आणि मग त्याच्यानंतर
हॅलो बापा, कुठे?
ते बोट कशी फिरली, आपोआप फिरते ती.
मला गडावरचा रस्ता माहिती का? हा,
बोटवाल्या दादांनी आम्हाला धरणाच्या मधोमध आणून उभं केलंय, म्हणजे बोट उभी केले आणि म्हटले आता तुम्ही सेल्फी काढा, हवा खा आणि पाण्याच्या मधोमध राहा.
आता मला नाही माहिती. ते द्या ना 2000 रुपये. हा, काय उन्हाळा आहे का काय पावसाळा आहे?
तर आम्ही आता मस्तपैकी हवा खातोय. आम्हाला ऊन पण लागतोय, पण उन्हाची अजिबात आम्हाला उणीव भासत नाही, कारण चोहूकडून पाणीच पाणी आहे.
हा, जायचं तर बरोबर वाटत. हा,
तरी पण पाणी कमी झालंय ना सुप्रिया? पाणी भरपूर कमी झालंय. आम्ही त्या तिकडून आलेलो आहे पण वाटत नाही. आणि हे फूट जास्त, हे पाण्याची खोली जास्तीत जास्त 10 ते 15 फूट आहे हे पाणी.
मग चुकलं तर सकाळ सापडेल ना.
हे बघा हे. मला तसं पाण्यावर राहायला खूप आवडतं, पोहायची तर खूप हौस आहे, पण कधी आयुष्यात पोहली नाही.
हा, एक ते समजत आहे बाबा, आता चांगले रोड आहे.
भीती वाटते पाण्याची. आगीची कधीही मस्करी करायची नसते बोलतात ना, ते खरोखर असतं. तर खरंच असं करायचं नाही, आनंद घ्या पण हे आगाऊपणा करू नका कधीही कोणत्या गोष्टीचा, है ना.
ठेवू का? नाही, मला जोडी कोणतरी लागत.
तर मस्त वाटते आता, है ना, छान वाटतं एकदम.
हा,
ओरडू नका. अहो, तुमची बोट विल्ल्या मारायला लागली का काय? बापरे, मजा आली.
मस्तच आवाज. काय असतं?
आले आले आले.
मग काय म्हणताय?
लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत होती.
माशावाला काढेल की जाळ्यात अडकली आपल्याला बाहेर.
आयो,
<laughs>
इथे लय मोठे मोठे मासे असतात, 10-10 किलोचे मासे असतात या धरणामध्ये. आलो पण जवळ. आली बोट जागेवर. ह्याला काय बोलतात?
जेटी जेटी
जेटी. जेटीवर आलेली आहे बोट
पार्किंग आलेली आहे.
पार्किंगला.
याला जेटी बोलतात बोटीला.
जेट बोलतात. आणि ह्याला ह्याला हे हे प्लॅटफॉर्म हे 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 बोलते मी. मग हे एवढं तुम्ही तिकडून तो सेटअप इथं आणून लावला, ते लोखंडाचं, ते कसं काय आणलं?
काय सोपं आहे का डोक्यावर आणायला?
ते डोक्यावर आणायला लागतं सगळं.
परत वाढायला लागते.
हो तेच ना, त्या खाली ते ड्रम वगैरे टाकायचे सगळे.
काय एवढं कुठं नाही केलं मग?
मग पाणीच काऊन संपलं तर कुठून चालतील ते?
हा हा.
पाणी संपलं का? डोक्यावर फिरवायचं कशा.
चला गा उतरा, पैसे संपले आता.
चला, पहिले वरती या नंतर काढा ते.
तर चला, आमची बोटिंग झालेली आहे. पोरी पण खुश आहेत एकदम बोटिंग केल्यामुळं. तर आता इथून शॉर्टकट मधून जातो. दलदल आहे का काय बघा नीट, नाही तर द्याल दलदल मध्ये पाय.
या लागेल मला वाचायला.
हा ना, दलदल आहे का? अहो पाण्यात वाचू पण
अगं आता ही तुटली. अगं काय?
आता तुम्ही दोघी पण नवीन नवीन चपला घ्या. दोघींच्या चपला तुटल्या, पाय सांभाळून टाकतच नाहीत.
आता मामी
अरे यार, आम्ही कुठं आलोय बघा. हे बघा, आम्ही कुठे आलोय ते. ह्या दलदलीत येऊन फसलोय. पण दलदलीत एवढा पाय जात नाही, फक्त एक पंजा फसतोय. आणि या <laughs> अरे उड्या मारत मारत चालले. <laughs> मी नाही उड्या मारणार बाबा. हे बघा, मी व्यवस्थित चालते. हा, हे मोठे मोठे दगडी आहेत.
हे मस्त होत.
हे भगवान. हा, हिच्या पाय बघा.
अरे वा, ताई तुम्ही शेतात काम करता?
अरे माझा चष्मा पडला. आई जो, अरे देवा.
ताई तुमच्या शेतात काय पिकतो?
आमच्या शेतामध्ये ना फक्त मासे विकतात आणि ते मासेमारीचा व्यवसाय करतात, म्हणून त्यांचे पाय बघा किती सुंदर झालेत. त्यांच्या दोन्ही चपला तुटल्यात आणि बिना चपलाच्या चालत आहेत.
आणि माझी पण लास्ट स्टेप आहे.
<laughs> आणि हिची व्हेंटिलेटरवर आहे.
तुझी पण नाही.
हा मग चल आता इथून सरळ रस्ता आहे कडक कडक. हे पाणी पानं कसली आलीत ह्या वावरात एवढी काय कळ वावर कसलं आहे? धरण आहे, धरणाचं पाणी सोडलंय. तू मला पण पाडा पकडून, म्हणजे तू फुल प्लॅन केलाय.
मामी
मामीला पण पाडायचं.
प्लॅन केलं.
हा ना, स्वतः पडेल तर पडेल.
आलं का नाही ग?
ती बघ ती बाई तिथे कपडे धुते, जा तिथून पाय धुवून ये.
अगं इथून वरून जायचंय ना?
हा मग ते गौतम दादाची तिथं जाऊया का वरती? तिथं धुऊ चल.
हा मग तर
हा तिथं धुऊ चल, जाऊ दे.
चल
तेव्हा तिथे जायचंय.
चल तिकडं तिकडं धुवू मग. चल चल, जिथं रस्ता दिसन तिथं.
कसं तुम्हाला फिलिंग होतंय?
खूप छान छान. चप्पल
तुम्हाला परत यायचं का इथे?
हा हो नक्की.
नक्की यायचं तुला पण.
मग काय,
हा, तुमच्या चपला तुटल्या, तुम्हाला काय वाटतं?
मी कशावर तरी पाय पडला होता तिकडं म्हणून मी वरडले.
हा, कशावर काय नाही, चिखला बिकला पडला असेल.
काय बोलतो? हा काहीतरी असं फुटलं पटकन, काय माहिती
अरे ते शिंपल्या वगैरे असतील काहीतरी. एवढं पाणी असते वरपर्यंत. हे बघ, मग हे सगळं पाण्यात डुबलेलं असतं.
इथपर्यंत असतं.
पावसात तू येऊन बघ ना कुठं पाणी असतं माहितीये का तुला? इकडचं दाखवते वरचं सर. हे बघ किती मस्त वाटते तर. हे बघ कशी चालले बघ, काटे बिटे तुडवत.
आणि हे सगळं भरलेलं असतं इथं.
अगं इथून कुठे जायचं मामी?
ते बघ ती निळी बोटिंग.
तिथं जायचं? अगं तिकडं पण पाण्यासारखंच असेल ना?
अरे संपलं तिथं, ते खाली गेलं एवढं पाणी. आता तिथं काय झालं सगळं कडक कडक नाही.
तिथं काय नाही ना?
तर इथून आम्ही शॉर्टकटने आता आलोय. मगाशी तिकडून खूप लॉंगकट झाला आम्हाला, तिथून तसं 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 खूप खूप म्हणजे खूप लांब आलो. तर आता कुठून आलेलो आपण? ते काय बोटिंग तिथं आहे. हां, ती काय गाडी लगेच आलो. पाणी कमी झालं म्हणून आलो ना, तेवढ्या ह्याच्यात आलो असतो का?
हम्म.
पाणी आता इथं जर असतो ना, पाणी आपल्या डोक्याच्या वर असतं.
हा.
हे धरणातून चाललोय आम्ही आता, कारण ते पाणी बघा धरणाचं किती खाली गेले, खोल गेले. तिथं एक बोटिंग आहे, पण ती बोटिंग मधलं पाणी संपलंय ना ते धरणातलं इथलं, नाहीतर इथून ते बोटिंगने आम्ही गेलेलो आहे तिथपर्यंत. तसं हे काय हे सगळं ती येलो बनाना रायडिंग पण आहे, सायकल बोट आहे. मी मागे तुम्हाला दाखवलेली आहे एका व्हिडिओमध्ये, म्हणजे मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आम्ही आलेलो ना बघा इथं, तेव्हा या बोटिंग, हां तेव्हा या बोटी सगळ्या ओसाड पडलेल्या. आता ओसाड पडल्यात, तेव्हा ओसाड नव्हत्या, सगळ्या चांगल्या होत्या. आता पाणीच नाही तर बोट चालेल कशावर मग? तर इथं आलो बघा या बोटीच्या इथं. गेल्या वर्षी आलेलो ना आपण. जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना नक्कीच लक्षात असेल की या बोटिंगजवळ टायगरचा एक किस्सा झालेला. टायगरचे पप्पा त्याला त्या बोटीत टाकायला गेलेले, पण सीन असा झालेला की या बोटीमध्ये टाकायला गेले ते त्याला, तर तो बोटीच्या आणि त्या ते मध्ये ब्ल्यू कलरचं त्यांचं जे प्लॅटफॉर्म आहे ना त्यामध्येच गेलेला. पण तेव्हा आम्ही त्याला दोन पाय त्याचे धरून असं ओढून काढलेलं बाहेर, असं झालेलं. तर आता इथं बघा अजिबात पाणी नाही आहे, सगळं पाणी खाली गेलं आहे, त्यामुळे ही बोटिंग बंद आहे. आणि मागच्या वेळेस आलेलं तर इथं टायगरचा माझ्या फोटो काढलेला ह्याच्यावर बसून. इथपर्यंत होतं ते झाड आहे ना, तिथपर्यंत पाणी होतं. इथून आम्ही साईड साईड मला टायगर फिरत होता, पण आता पाणीच गेले पूर्ण खाली. तर आता आम्ही म्हटलं ह्या रस्त्याने आपण जाऊया चालत चालत. हां, स्टेप बघा कसे बनवले. गौतम दादा, अहो आम्ही त्या बोटिंगला गेलेलो तिकडून.
हा, मग मला फोन का नाही केला?
अहो तिकडे गेलेलो आम्ही, कुठं घाटात, घाटात गेलो, घाटामधून तिथे आलो बोटिंगला.
हा हा,
तर तिथून चालत चालत एवढं आतमध्ये आलोय, गाडी नाही काय नाही.
ते मला फोन करायचा ना, मी सांगा त्यांना तुम्हाला बोटीमध्ये फिरवायला.
काय आता फिरवलं त्यांनी, पैसे घेतले आमच्याकडून.
न मग मी गेलो असतो, कमी पैसे घेतले.
अहो काय त्याला मग सांगितलं तुमचं नाव बिव तरी काय नाही.
नाही नाही, त्याला नाही सांगते, या पोरांची नाही आपली ओळख, या पोरांची नाही ओळख.
हे आंबे बघा किती पडलेत, बापरे. हा
त्या शेट बरोबर बस या.
हा ना, पाणी प्यायचं होतं. आंबे किती पडलेत बघा इथं, बापरे.
लय आंबे असं आता मग असे आंबे खाऊन गेले पोरं लय बरेच.
हा हे काय किती खाल्लेत, अर्धे पाखरांनी खाल्लेत, अर्धे पडलेत.
हवा आली का पडते. लय आंबे आले होते, लय
काढले मग.
हा, सगळे संपत.
हा, इथं बघा सिंह आहे, मार्बलचा सिंह आहे. हा मार्बलचा सिंह.
कसा खातो बघ.
हा ना, पाय दुखले आज चालून चालून. आज काय गाडी नाही काय नाही.
आलेला संदीपचा फोन मला दुपारी.
कधी आलेला?
सकाळी, हा केला होता.
अरे हे देवा, खाटा बघ, पडायचं ना नाही खाटीतून.
ते हे पोर आहेत ना, हे नवीन पोर आहेत आता तिथं.
हा.